गोष्टींच्या आजच्या खजिन्यातून निघालेल्या गोष्टीचे नाव आहे आजीची गच्ची. चला तर मग गोष्ट सुरू करूया. सुट्टीत आम्ही आजीकडे जातो. आजीच्या घराची गच्ची आमची एकदम आवडती. आम्ही दिवाळीच्या सुट्टीत खूप मजा करतो. नाताळच्या सुट्टीत पतंग उडवतो. मे महिन्याच्या सुट्टीत आम्ही गच्चीवरच राहतो. खेळ खेळतो. तिथेच झोपतो. पापड खायला पाखरं येतात, त्यांना आम्ही पळवून लावतो. गच्चीवरून हात लांब केला की पेरू तोडता येतो. एकदा फांदीवर बसलेलं वानर दिसलं. मी घाबरून पळाले. आजी म्हणाली, अगं ते मुंबईच्या मैत्रिणींना भेटायला आलं होतं. मुलांनो, तुम्हाला गोष्ट कशी वाटली? मजा आली ना? चला तर मग अशाच मजेदार गोष्टी घेऊन पुन्हा भेटूया. तोपर्यंत नमस्कार. अशाच मजेदार गोष्टी ऐकण्यासाठी हा QR code scan करा.